कांदे पोहे तर आपण नेहमीच बनवतो, पण सकाळी गडबडीच्या वेळेस अगदी 10 मिनिटात तुम्ही हे दडपे पोहे बनवू शकता. हे पोहे खायला सुद्धा अतिशय भन्नाट लागतात आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनतात. दडपे पोहे बनवण्यासाठी इकडे मी कांदे पोह्यासाठी जे आपण पोहे वापरतो ते घेतलेले आहेत. आता या चाळणीतच आपण हे पोहे धुवून घेणार आहोत आणि साधारण 5-7 मिनिटं आपण हे मुरत ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर नारळ पाणी अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही पोहे भिजवण्यासाठी वापरू शकता. साधारण 5-1 मिनिटानंतर पोहे आपले छान मुरलेले आहेत. आता इकडे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. यातच आपण चवीनुसार मीठ आणि साधारण 1 ते 1.5 चमचे साखर घालणार आहोत. एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे आणि छान असा हाताने चुरून घ्यायचा आहे. आता कांद्याचं हे मिश्रण 5 मिनिटं आपण असंच ठेवणार आहोत, जेणेकरून त्याला छान पाणी सुटेल. 5 मिनिटं झालेली आहे आणि कांदा जो आहे तो छान मुरलेला आहे. आता त्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी कट करून घातलेल्या आहेत. आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण भिजवून ठेवलेले पोहे घालून घ्यायचे आहेत. सर्व हाताने छान एकत्र करायचं आहे. अतिशय कमी कष्टाचा आणि कमी वेळेत तयार होणारा हा नाश्ता आहे, तर तुम्ही सुद्धा हा घरी नक्की ट्राय करा. आता या दडपे पोह्यांसाठी आपण मस्त अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती फोडणी पात्रात तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाणे घालायचे आहेत. यासाठी इकडे मी कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे जे आहेत ते एकाद मिनिटभर आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता. मस्त अशी खमंग फोडणी आपली तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपण दडपे पोह्यांवरती घालून घेणार आहोत. फोडणी घातल्यावर पोहे जे आहेत ते एकजीव करून घ्यायचे आहेत. याच स्टेजला तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरं देखील घालू शकता. मी या दडपे पोह्यांमध्ये वरून ओलं खोबरं घालते. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं आणि वरून देखील थोडंसं ओलं खोबरं घालू शकता. तयार दडपे पोहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तयार पोह्यांवरती भरपूर असं ओलं खोबरं आपल्याला घालून घ्यायचं आहे.
आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. दडपे पोहे जे आहेत ते खाण्यासाठी तयार झालेले आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.